श्रीगोंदा तालुक्यातील लोणी व्यंकनाथच्या सरपंच मनीषा नहाटा यांनी सरपंच पदाच्या माध्यमातून श्री व्यंकनाथ विद्यालयातील तीस विद्यार्थ्यांना सायकली भेट दिल्यात या सायकलींचं वाटप जिल्हा सा बँकेच्या संचालिका अनुराधा नागवडे मनीषा नहाटा आणि नलिमा थोरात यांच्या हस्ते करण्यात आले अनुराधा नागवडे म्हणाल्या की मनीषा नहाटा यांनी सरपंच पदाच्या मानधनातून विद्यार्थ्यांना सायकल वाटप करण्याचा चांगला उपक्रम राबवला यामध्ये गोरगरीब कुटुंबातील मुलांची शिक्षणाची परिक्रमा पूर्ण होण्यास मदत होते मनीषा नहाटा म्हणाल्या की लोणी व्यंकणांत गावांना नहाटा परिवारात सदैव प्रेम केलाय या प्रेमातून उतराई होण्यासाठी मुलींना सायकली दिल्या भविष्यात आणखीही मदत करणार असल्याचं त्यांनी म्हटलं प्रास्ताविक प्राचार्य आनंदा पुराणे यांनी केलं ज्ञानदेव मगर दिलीप काकडे हनुमंत मगर बाळासाहेब थोरात मोहन काकडे राहुल गोरखे लियाकत जमादार संतोष भोसले पाराजी छत्रे बाळासाहेब जाधव उपस्थित होते या प्रसंगी सायली गायकवाड यांनी आभार मानले सूत्रसंचलन निसार शेख यांनी केला छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेमधील आमचं लोणी व्यंकनाथ जे विद्यालय आहे या विद्यालयामध्ये ग्रामीण भागातल्या मुलींना वाड्यावस्त्यातून शेतामधून जो शाळेत येण्यासाठी त्रास होतो तो समजून लोणी गावच्या सरपंच मनीषाताई नाटा आणि त्यांच्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी आज आमच्या तीस विद्यार्थ्यांना सायकल वाटप केलं या कार्यक्रमासाठी ग्रामस्थ नागवड सहकारी सा साखर कारखान्याचे संचालक आमचे मुख्याध्यापक शाळेचं सर्व स्टाफ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते मुलींचा शिक्षणाचा दर कमी झालेला आहे मुलींचा दर कमी झालेला आहे आणि त्यांना शिक्षणात अडचणी येऊ नयेत ग्रामीण भागातून वाड्या वस्त्यांवरून मुलगी गावात येत असताना सुद्धा खूप अडचणींना सामोरे आजच्या परिस्थितीमध्ये खूप अडचणींना सामोरं जावं लागतंय काय काय घडतंय आपल्याला सगळ्यांना माहीत आहे त्यामुळं सायकल असल्यानंतर त्यांना जायला यायला त्रास होऊ नये यासाठी शासनाने सुद्धा तीन किलोमीटरच्या पेक्षा लांब असेल तर सायकल द्यावं असा एक नियम आहे आणि तो आमच्या लोणी ग्रामपंचायतच्या सरपंचांनी त्यांनी लक्षात घेऊन आपल्या विद्यार्थ्यांना सायकल वाटप केलं यासाठी मला शाळेने आमंत्रित केलं त्यामुळे मी आज इथं आले होते आपलं सर्वांचं मीडियावाल्यांचं संस्थेचं आणि ग्रामपंचायत लोणी व्यंकनाथ आणि सरपंचताई मनीषा ताई नाटा यांचं मनापासून आभार मानते धन्यवाद प्रथमतः व्यंकटनाथ महाराजांच्या चरणी मी कोटीशा वंदन करते मी मनीषा बाळासाहेब नाटा प्रथम लोकनियुक्त सरपंच लोणी व्यंकटनाथ मी सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी सरपंचपदी माझी निवड झाली आणि आपल्या गावाच्या विकासासाठी या हायस्कूलच्या मुलांचं मुलींचं जे उज्ज्वल भविष्य घडावं जी मुलं लांबणं वाड्या वस्त्यांवरनं येतात त्यांची एनर्जी जाण्याने खूप वेस्ट होती पायी येणं हे त्यातच ते थकतात तर त्या गोष्टीचा विचार करून मग प्रथम हे सांगायचं की माझे जे स्वर्गीय सासरे बनसीलालजी नाटा त्यांच्यापासूनच हा वारसा आम्ही जपलाय की गरजूंना मदत करणं ज्याला ज्याची गरज आहे त्याला ते उपलब्ध करून देणं तसेच माझे मिस्टर प्रवीण कुमार उर्फ बाळासाहेब नाटा हे इथं कायमच सजग असतात सगळ्या गोष्टींना सगळ्या लोकांना मदत करायला गोरगरिबांचं कैवारी जो म्हणतो ना ते बाळासाहेब नाटा असं मी स्वतः अभिमानाने सांगू शकते कारण त्यांनी ह्या गावासाठी गरीब गोरगरीब लोकांसाठी खूप काही केलं आत्ता हे सायकल देण्यामागचा उद्देश माझा असा की जे गरजू विद्यार्थी मी गरीब अजिबात म्हणणार नाही कारण आपण गरीब श्रीमंत कुणी नसतो सगळे सारखेच असतो आणि सगळ्यांचा धर्म एक सर्व धर्मभाव आपण पाळतो पण गरजू का म्हणते की का त्यांना खरंच गरज होती की ते लांबणे येत होते त्यांची एनर्जी येण्या जाण्यातच वेस्ट होत होती तर त्यांची ही एनर्जी चांगल्या कार्यात अभ्यास करायला का त्यांचे भविष्य उज्ज्वल घडण्यासाठी व्हावी त्यासाठी मी या गरजू विद्यार्थ्यांना ही सायकल माझं जो मानधन आहे त्याच्यातनं मुलांना वाटप केलं आहे आज आणि मी शाश्वती देते की ही जी मुलं आहेत म्हणतात ना मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तर त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगते की ही जी मुलं आहेत त्यांचं भविष्य एकदम उज्ज्वल घडवतील आणि त्यांच्या आईवडिलांचं गुरुजनांचं लोणी गावाचं नाव शिखरावर पोहोचतील ही माझी म्हणजे अगदी मनापासून इच्छा पण आहे आणि मी तुम्हाला शब्द पण देते त्यासाठी मला ह्या गरजू विद्यार्थ्यांची मदत करायची होती ती केली आणि ह्या सगळ्या मदतीमध्ये माझ्या नवऱ्याचा सिंहाचा वाटा आहे की त्यांनी मला प्रत्येक गोष्टीला सहकार्य केलं आणि प्रत्येक गोष्टीला वाव पण दिला त्यांचं पण मी मनपूर्वक आभार मानते आणि शिक्षक वर्ग यांचं तर गुरुजन तर पाहिजे कारण गुरुशिवाय आपल्याला वाट कोणी दाखवत नाही ते एक ओळ म्हणते मी गुरु बिन कोण बतावे बाट बडा बिकट यमघाट गुरु बिन कोण बतावे बाट जर आपल्या आयुष्यात गुरु नसेल तर आपल्याला कुठलाही मार्ग व्यवस्थित सापडत नाही प्रथमतः आपले आई वडील आपले गुरु आणि दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षक असतात आपणही त्या गुरुजनांचा आदर ठेवून आज ह्या पदाला पोहोचले तसेच हे विद्यार्थी पण पोहोचतील अशी मी आशा बाळगते जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार माझे नाव वैभवी सचिन जगताप मी यत्ता सातवी बमध्ये शिकते माझ्या शाळेचे नाव श्री व्यंकनाथ विद्यालय लोणी व्यंकनाथ ज्युनियर कॉलेज आहे आपल्या गावच्या लोणी व्यंकना आपल्या लोणी गावच्या च्या सरपंच मनीषा ताई नाटा यांनी आम्हा सर्व गरजू मुलींना सायकल वाटप केली त्यांनी त्यांच्या पग पगारातून पैसे काढून आम्हा सर्वांना सायकली दिल्या आमचं घर शाळेपासून पाच ते साडेपाच किलोमीटर आहे हे आम आम्हाला पाय येताना जास्त वेळ लागायचा परंतु आता सायकल भेटल्यामुळे बेट, आम्ही थोड्या वेळ शाळे देऊ व त्या वेळाचा अभ्यासात उपयोग करू करूया मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे श्रीगोंदा